सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, शनिवारी 7 सप्टेंबर रोजी आपण गणपती बसवणार आहोत. तर गणपती बसवताना, गणपती आणताना कुठली काळजी घ्यावी हे आपण पाहूयात. तर आपण घरामध्ये ज्या ठिकाणी गणपती बसवणार आहोत ती जागा स्वच्छ, सुंदर व गणपती बसवताना कधीही पूर्व पश्चिम दिशेलाच आपण तो बसवावा. जर नाईलाजास्तव आपल्याला गणपती उत्तर दक्षिण जर बसवावा लागत असेल तर गणपतीचे मुख आपण उत्तरेकडे करून आपण त्यांची पूजा करताना आपले तोंड दक्षिणेकडे होणार नाही ना ह्याची थोडीशी काळजी घेऊन आपण थोडेसे तिरपे उभा राहून बाप्पांची पूजा करणार आहोत. तर बाप्पांना बसायला चौरंग किंवा पाट मांडावा, त्यावर लाल कापड अंथरावे, मग त्यावर तांदूळ किंवा गहू यांची छोटीशी रास घालून त्यावर आपण बाप्पा विराजमान करावे. आता बाप्पांना घरी आणायचा कुठला विशेष असा मुहूर्त असतो का? कधी आपण बाप्पांना घरी आणावे? तर बाप्पांना आपल्या घरी आणण्यासाठी कुठलाही मुहूर्त वगैरे नसतो. आपण बाप्पांना 1-2 दिवस आधी सुद्धा घरी आणून ठेवू शकतो. पण बाप्पा आणताना त्यांना ताटातच किंवा पाटावर ठेवून आणावे व घरी आणताना बाप्पांवरती एक कापड पांघरून त्यांचे तोंड आपल्याकडे करून घरी आणावे. घरी आल्यावरती सरळ आत न येता घरातल्या सवाष्णबाईने बाप्पांचे औक्षण करावे, त्यांच्यावरून भाकर तुकडा ओवाळून टाकावा व घरात येण्यापूर्वी दोघांच्याही म्हणजे बाप्पांच्या आणि ज्यांनी बाप्पांना हातात धरले आहे अशा दोघांच्याही पायाच्या अंगठ्यावर थोडेसे दूध घालावे व मगच बाप्पांचा प्रवेश घरात करावा. जोपर्यंत आपण बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करत नाहीत तोपर्यंत बाप्पांना कुठलाही धक्का लागणार नाही ना व मूर्तीस इजा पोहोचणार नाही ना याची आपण काळजी घेऊन अशाच ठिकाणी बाप्पांना ठेवावे. जर चुकून जरी मूर्ती थोडी जरी कुठे भंगली तर दुसरी नवीन मूर्ती आपण घेऊन यावी. आता गणपतीची मूर्ती आपण बाजारातून आणताना ती कशा प्रकारे असावी हे आपण पाहूयात. तर आपण बघतो की आजकाल खूप वेगवेगळ्या प्रकारच्या नवीन नवीन प्रकारच्या मूर्ती बाजारात येत आहेत. पण मूर्ती गणपतीची ही शक्यतोवर बाप्पा आरामशीर लोडला वगैरे टेकून बसलेली, आरामात बसलेले असेच बाप्पांची मूर्ती अशी घरी आणावी. मूर्ती ही शास्त्रात सांगितल्याप्रमाणे सर्वांग सुंदर असावी. मूर्ती आणताना ती उगीच शंकर पार्वतीसह बाप्पांची मूर्ती कधीही घेऊ नये, कारण शंकर पार्वतींची सोबत पूजा कुठेही केली जात नाही. मूर्ती ही 1 फुटापेक्षा जास्त घेऊ नये, म्हणजे ती घरातल्या एका व्यक्तीला सहज ने आण करता येईल अशी असावी. गणपती बसवताना त्यांच्या दोन्ही बाजूस समया ठेवाव्यात व गणपतीच्या मूर्तीच्या बाजूस उंदीर असेल अशीच मूर्ती आणावी, इतर कुठलाही पक्षी किंवा प्राणी नको.
आपण आपल्या लाडक्या बाप्पांच्या आगमनाची सर्वजण किती आतुरतेने वाट पाहत असतो. तर आपले लाडके बाप्पा जेव्हा घरी येतात तेव्हा आपण त्यांना 10 दिवस वेगवेगळ्या प्रकारचे छान नैवेद्य दाखवावेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.